नमस्कार, सर्व विडणीकरांना नमस्कार करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या समोर येण्याचं कारण म्हणजे madha मतदारसंघाची लोकसभेची इलेक्शन लागलेली आहेत आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये madha मतदारसंघातून आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उभे आहेत. यापूर्वीची पाच वर्षाची त्यांची कारकीर्द जर आपण पाहिली तर त्याच्यातील अडीतीन अडीच तीन वर्ष जर आपण सोडली कोरोना काळातली आणि राहिलेल्या ज्या दोन वर्षामध्ये आणि त्या दोन वर्षामध्ये आपल्या ग्रामपंचायतचा एक वर्षाचा जर कार्यकाळ आपण पाहिला तर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक वर्षामध्ये जेवढी कामं, जेवढा विकास, जेवढा काही निधी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे, कदाचित म कदाचित दुसऱ्या कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये एका वर्षामध्ये एका खासदाराने एवढा निधी दिला नसेल आणि जर तसं असेल तर चांगलंच आहे. पण जो काही विडणीचा विकास या ठिकाणी झालेला आहे, तालुक्याचा विकास या ठिकाणी झालेला आहे आणि अजून काही विकास होणार आहे, त्यांनी जे काही आणखीन विजन त्यांचं आहे, जे काही त्यांनी आखून ठेवलेलं आहे, ते सर्व गोष्टी पूर्णत्वास नेण्यात नेण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा खासदारांना त्या ठिकाणी आपल्या गावातूनच नव्हे तर आपल्या तालुक्यातून, आपल्या परिसरातून बहुसंख्य मताधिक्यानं निवडून द्यावं लागणार आहे. हे असं झालं तरच आपल्या फलटणचा जो काही आत्ता झालेला विकास आहे त्याच्यामध्ये आर टी ऑफिस असेल, तहसील ऑफिस असेल, जिल्हा सत्र न्यायालय असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये सिंचन भवनसारखा विषय असेल, पण फलटण पंढरपूर रेल्वेचा विषय असेल, ह्या सर्व विषय जर आपल्याला मार्गी लावायचे असतील तर जे सरकार केंद्रामध्ये येणार आहे त्या सरकारचाच खासदार आपल्याला या ठिकाणावरून निवडून द्यावा लागणार आहे आणि त्या खासदारालाच आपल्याला या ठिकाणी मतदान करावं लागणार आहे. जर असं नाही झालं तर जे काही प्रकल्प आत्ता अपकमिंग आहेत किंवा जे प्रोग्रेसमध्ये आहेत ते सगळे प्रकल्प या ठिकाणी बंद पडतील. त्या प्रकल्पांना जे कोणी दुसरे खासदार निवडून जातील त्या खासदारांना त्या प्रकल्पाला निधी आणता येणार नाही, कारण सरकार त्यांचं नसणार आहे, गव्हर्नमेंट त्यांचं नसणार आहे. त्याच्यामुळं यामध्ये आपल्याला सर्वांना आदरणीय खासदार साहेबांनाच मतदान करून त्यांना आपल्या तालुक्यातून बहुसंख्य आपला भूमिपुत्र या नात्याने आणि जलनायक ज्या प्रकारे आत्ता आपण पाहतोय पाण्याचा दुष्काळ पडलेला आहे, उन्हाळा एवढा तीव्र आहे आणि अशा उन्हाळ्यामध्ये तिकडं सांगोला, माण, खटाव, फलटणचा आपल्या पश्चिम भाग तुम्ही पाहत असाल की त्या ठिकाणी लोक खुश आहेत, पाणी सोडलेलं आहे, पाणी आत्ता सध्या तलावामध्ये तलाव भरलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये देखील जसं आपण सरपंच झालोय त्या सरपंचाचा कार्यकाळ जर तुम्ही एका वर्षाचा पंधरा महिन्याचा जर बघितला तर त्याच्यामध्ये आपण आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवलेले आहेत, खूप सारा निधी आणलेला आहे. आत्ता आपल्या गावामध्ये एकही असा रस्ता नाही आहे जो तेवीस नंबरला नोंद आहे, जिल्हा परिषदकडे आहे, पी डब्ल्यूकडे आहे, असा कोणताही रस्ता राहिलेला नाही की तो शासनाच्या कोणत्याही योजनेतून मंजूर नाही आहे. प्रत्येक रस्ता कोणत्या ना कोणत्या योजनेमधून मंजूर आहे. त्या रस्त्याची कामं झालेली आहेत, काही चालू आहेत, काही होणार आहेत. त्याच्यामध्ये सर्वात मोठं काम म्हणजे जवळपास आपला गावपूल जो होता त्या गावपुलाचं आपण उद्घाटन देखील इलेक्शनच्या आधीच केलेलं, आचारसंहितेच्या आधी.
त्या पाच कोटीचा पूल आहे तो. त्याच्यानंतरनं आपलं vidani वडले रस्ता असेल, vidani मोडकाई रस्ता असेल, vidani Rajale रस्ता असेल, हे सर्व रस्ते येणाऱ्या काळामध्ये मंजूर असून त्या रस्त्यांची कामं चालू होणार आहेत. मित्रांनो, मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आपला खासदार हा कोणत्याही जातीपातीचा नसून तो सर्वसमावेशक खासदार आहे. मीही एका जातीचा आहे, परंतु मी एका जातीचा आहे म्हणून त्या खासदारांनी मला कधी डावललं नाही किंवा त्या खासदारांनी मला निधी देताना कोणताही हात आकडता घेतलेला नाही आहे. आपल्या खासदारांना जर आपण बघायचं झालं तर आपल्या खासदारांच्या अवतीभोवती असणारी माणसं ही सर्वसमावेशक आहेत, बारा बलुतेदार आहेत. ते कोणत्याही एका जातीचे किंवा एका धर्माचे खासदार नाही आहेत, ते सर्वसमावेशक खासदार आहेत. मी ओबीसी या नात्याने ओबीसीतील तमाम बांधवांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या तालुक्याचा खासदार निवडून दिला पाहिजे, तो म्हणजे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच निवडून दिलं पाहिजे. का निवडून दिलं पाहिजे याची कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत की आपल्या तालुक्यात होणारा विकास, आपल्या ग्रामपंचायतचा होणारा विकास. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेन की तुम्ही या व्हिडिओमध्ये माझं गाव बघू शकत नाही किंवा गावाचा विकास झालेला बघू शकत नाही, पण मी एवढं खात्रीशीर तुम्हाला सांगतो की हा माझ्या ग्रामपंचायतचा वर्षपूर्तीचा अहवाल आहे. या अहवालामध्ये या अहवालामध्ये सर्व गोष्टी मी छापलेल्या आहेत ऑन पेपर की गावामध्ये काय केलं आहे आणि काय नाही केलं. त्याच्यामुळं मला या अहवालातून हे अहवाल मी पूर्ण गावावर वाटलेलेच आहेत. याचा डिजिटल अहवाल पण आहे, मी ग्रुपवरती पण पाठवलेला आहे. या या अहवालामध्ये पूर्ण कामाचा लेखाजोखा आहे, जो वर्षामध्ये पंधरा महिन्यामध्ये आपण कामं केलेले आहेत त्या कामाचा लेखाजोखा आहे. आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास कामं करत असताना भरपूर असे उपक्रम राबवलेले आहेत की ते उपक्रम आजपर्यंत कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये राबवले नव्हते. आपला आळंदी पंढरपूर पालखी सोहळा असेल, त्या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांसाठी अगदी मोबाईल चार्जिंग पॉईंटपासून ते त्यांच्या आंघोळीसाठी शॉवर इथपर्यंत आपण त्यांच्या त्यासाठी सेल्फी पॉईंट असेल पालखी तळाच्या शेजारी. त्याच्यानंतरनं गणपती उत्सव कुठे कधीही कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये गणपती उत्सव साजरा केला नसेल, आपण या वर्षी पहिलंच वर्ष ग्रामपंचायतमध्ये गणपती उत्सव साजरा केला. त्याच्यानंतर आता परवाच झालेला आपला गुढीपाडवा, त्या गुढीपाडव्याला जसं आपण घरासमोर गुढी उभारतो तसेच आपण आपल्या ग्रामपंचायत समोर गुढी उभारून एक आदर्श त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि एक ग्रामपंचायत म्हणजे आपले सर्वांचे घरच आहे ह्या दृष्टिकोनातून आपण ग्रामपंचायत समोर गुढी उभारलेली आहे. त्याच्यानंतर बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत, धार्मिक लोकांच्या संतभोजन कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर श्रीरामाची प्रतिष्ठापना होती, त्या प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतला, जवळपास सात आठ हजार लोक त्या कार्यक्रमाला होती. म्हणजे त्याच्यानंतर आपण पंढरपूर वारी, जे काही टाळकरी माळकरी आपल्या गावामध्ये आहेत त्या गावातल्या सर्व लोकांना आपण पंढरपूर वारी त्या ठिकाणी घडवून दिली. जवळपास अकरा बसेस आपण विडणीतून पंढरपूर वारीसाठी घेऊन गेलो होतो. आता नव्याने परत आपण ह्या सर्व याच्यातले जे आळंदी पंढरपूर पायी वारी करतात अशा आमच्या गावातील पाच दिंड्या आहेत, त्या सर्व लोकांना आपण घेऊन अयोध्येला निघालो आहे सत्तावीस तारखेला. म्हणजे असे विविध उपक्रम जेणेकरून त्या उपक्रमातून गावात सारखं एक आनंदी वातावरण राहील, एक स्वच्छ वातावरण राहील, ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केलेला आहे. गावातल्या लोकांना तर आव्हान करेनच मी की या ठिकाणी आपला खासदार, आपला सरपंच कशी मान वर करून आपल्या खासदारापर्यंत जाऊ शकतो, आपल्या सरपंचाची मान, आपल्या गावाची मान कशी वर वरती राहू शकते, ह्या दृष्टिकोनातूनच आपल्याला विचार करावा लागेल आणि त्या दृष्टिकोनातूनच आपल्याला या ठिकाणी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबावं लागेल. आणि फलटण तालुक्यातील तमाम जनतेला देखील मी आवाहन करेल, ओबीसी बांधवांना देखील आवाहन करेन की जात पात हे सगळं बाजूला ठेवून आपण कुठंतरी एखाद्या विकास पुरुषाच्या पाठीमागे आणि एखाद्या जलनायकाच्या काम करणाऱ्या खासदाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आपलं मत हे वाया न जाता आपल्या मताची किंमत काय आहे ते आदरणीय खासदार साहेबांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. ज्यावेळेस आपण आपल्या खासदार